आज या ठिकाणी आम्ही सर्व दिग्विजय भैया बागल यांच्यावर प्रेम करणारे आणि भैयांना विधानसभेच्या टायमाला ज्या शिंदे साहेबांनी भैयांवर विश्वास ठेवून तिकीट दिलं होतं, या या सर्व भैयांवर प्रेम करणाऱ्या लोकांनी ह्या ह्यामध्ये पंचावन्न गावातील शाखा प्रमुख आणि वीस हजार सभासदाची नोंद शिवसेनेमध्ये ह्या भैयांच्यामुळे शिंदे गटाला झालेली होती करमाळा तालुक्यात. आणि जर एवढी लोक स्थानिक पातळीवर आणि सर्व गाव पातळीवर जाऊन सर्व सर्व लोकांनी दिग्विजय भैया यांच्यावर विश्वास ठेवून शिवसेनेत सभासदत्व सदत्व नोंदणी केली आणि या सर्वां सर्वांना म्हणून आज जर त्या शिंदे गटात शिवसेनेमध्ये जर दिग्विजय भैया बागल यांना जर न्याय भेटत नसेल तर आज आम्ही सगळ्या शिवसैनिकांनी आणि सर्व सदस्य पदाचा राजीनामा द्यायचं ठरवलेलं आहे. आणि आम्ही नेत्यांना विनंती करणार आहे की बाबा ज्या पक्षात तुम्हाला किंमत नाही त्या पक्षात तुम्ही राहू नये, ही सर्वांच्या तर्फे आणि माझ्या स्वतःच्या वैयक्तिक म्हणण्यानुसार की बाबा ज्या पक्षात तुम्हाला किंमत नाही त्या पक्षात तुम्ही एक मिनिटही राहू नये अशी आमची विनंती आहे नेत्यांना. आणि ही सर्व शाखा आम्ही सर्व शाखा बरखास्त करणार आहेत आणि वीस हजार सभासद सदस्य तत्वाचा राजीनामा ही शिवसेना भवन मुंबई येथे पाठवणार आहोत.
आपले नेते दिग्विजय बागल यांचा शिवसेनेमध्ये मागच्या एक वर्षापूर्वी प्रवेश झाला आणि विधानसभेची निवडणूक त्यांनी शिवसेना या तिकिटावर लढवली. ज्या शिंदे साहेबांनी आपल्या नेत्यांना भरपूर अशी प्रचंड अशी ताकद दिली, मग आजच असं काय झालं नेमकं ह्या दोन चार दिवसामध्ये की त्यांना दिग्विजय भैयांचा विसर पडला आणि ज्यांनी या तालुक्यामध्ये एकही शाखा काढली नाही अशा लोकांना तुम्ही जर या स्थानिक स्वराज्य संस्थेचं निवडणुकीचं अधिकृत प्रभारी म्हणून नेमणूक करत असाल तर आम्ही या शाखे शिवसेनेमध्ये थांबायचं का, असा आमचाच नेत्यांना आमचा प्रश्न आहे. व आपलं तिथं टीका काही चालतच नाही तर आमच्या सो आमच्याबरोबरच नेत्यांनी सुद्धा या पक्षाचा राजीनामा द्यावा. आणि आज आम्ही ज्यांनी या तालुक्यामध्ये एकही शाखा काढली नाही, आम्ही या तालुक्यामध्ये पंचावन्न शाखा काढल्या नेत्यांच्या अधिकारी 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 पदाखाली आणि वीस हजार सदस्य नोंदणी केली. हा करमाळा तालुका पहिला असेल वाटतं या सोलापूर जिल्ह्यामध्ये ज्या तालुक्यामध्ये नेत्यांच्या आदेशाने वीस हजार सदस्य नोंदणी केली. वीस हजार सदस्य नोंदणी आणि पंचावन्न शाखा, पूर्ण पंचावन्न शाखा अध्यक्ष. आज आम्ही सर्वजण इथे एकत्र जमलो आणि आम्ही पूर्णपणे नेत्यांसमोर आमची आमचं मत मांडलं आणि आम्ही पंचावन्न शाखा आणि वीस हजार सदस्य प्रत सगळेजण आम्ही पूर्णपणे आज शिवसेना या पक्षाचा राजीनामा देत आहोत आणि शिवसेनेला शेवटचा जय महाराष्ट्र म्हणत आहोत.
विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार दिग्विजय भैया बागल यांच्या मार्फत आम्ही करमाळा विधानसभा मतदारसंघात जोमाने शिवसेना पक्षाचे काम नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली करत होतो. सन्माननीय नेत्यांनी विधानसभेनंतर या मतदारसंघामध्ये जवळपास वीस हजार सभासद नोंदणी आणि पंचावन्न शाखेचं उद्घाटन आम्ही जोमाने या ठिकाणी केलेलं होतं आणि शिवसेना पक्षाचं काम तेवढ्याच जोरदार पद्धतीने चालू होतं. पण सध्याच्या परिस्थितीत या नगरपालिकेचे निवडणूक असो किंवा काही पक्ष पातळीवरचे निर्णय असो, या कोणत्याही निर्णयामध्ये सन्माननीय आमचे नेते दिग्विजयभाई यांना शिवसेना पक्षाच्या राज्य पातळीवरील काही पदाधिकारी असतील, जिल्हा पातळीवरील काही पदाधिकारी असतील, यांनी कोणत्याही निर्णयात विचारात न घेतल्यामुळं आम्ही आमच्या सर्व शाखा प्रमुख यांची एक बैठक घेऊन आम्ही असं ठरवलेलं आहे की जर आपल्या नेत्याला या पक्षात विचारात घेत नसतील तर आपण त्या पक्षात थांबून काहीच उपयोग नाही. त्यामुळे आज आम्ही या पंचावन्न शाखा अध्यक्ष, सगळे शाखेचे पदाधिकारी राजीनामा देत आहोत आणि वीस हजार सभासद नोंदणी स सभासदांचे राजीनामे पोस्टाने मुंबई ते बाळासाहेब भवन येथे पाठवत आहोत. आणि आम्ही सर्वांच्या वतीने नेत्यांना एकच आग्रह करणार आहे की तुम्ही सुद्धा या पक्षाचा लवकरात लवकर राजीनामा देऊन या पक्षाला शेवटचा जय महाराष्ट्र करू. धन्यवाद.
जी बैठक झाली, नेमकं भूमिका काय काय ठरली?
आज आमच्या शिवसेना पक्षाच्या जे ग्रामीण भागातल्या ज्या शाखा होत्या पंचावन्न, त्या शाखा उद्घाटन केलेले होते दिग्विजयभाईंच्या नेतृत्वात. पराभव झाल्यापासून सातत्याने पक्षवाढीसाठी दिग्विजयभाई काम करत होते. त्यांच्या नेतृत्वाखाली तळागाळात शिवसेना पक्षाच्या शिंदे गटाचा आम्ही विचार पोचवण्याचं काम करत होतो. गाव तिथं शाखा काढण्याचा दिग्विजयभाईंचा मानस होता आणि त्या पद्धतीने आम्ही सगळ्या तालुक्यामध्ये एकशे दहा पंधरा गावामध्ये शाखा उघडायच्या, स्थापन करायच्या. त्यापैकी आमच्या पंचावन्न शाखा आम्ही स्थापन केलेल्या होत्या. पंचावन्न शाखाच्या सगळ्या शाखा अध्यक्षांच्या त्या कार्यकारिणी सदस्यांच्या बरोबर आमची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये असं ठरलं की आता आपल्याला यापुढे शिवसेना पक्षाचं काम करायचं नाही, कारण ज्या पक्षामध्ये आपल्या नेत्यालाच मान सन्मान मिळत नाही, निवडणुकीच्या कामामध्ये किंवा इतर त्या पक्षीय पातळीवर संघटनात्मक ज्या काही विषय विचार विनिमयाच्या बैठका असतात त्या बैठकीला डावललं जातं आणि अशा पक्षामध्ये ज्या ठिकाणी आपल्याला मान सन्मानच नाही किंवा विचारलं जात नाही, जाणून बुजून विश्वासघात केला जातो आणि चिमूटभर माणसाचं ऐकून जर आमच्या एवढ्या मोठ्या नेत्यांचं जर कुठं त्यांना जाणून बुजून डावलं जात असेल तर आम्ही त्या पक्षात राहायचं नाही. आमच्या पक्षाच्या सर्व शाखा बरखास्त करून राजीनामा देण्याचं एकमताने ठरलं.
माजी आमदार जयवंतराव जगताप यांना प्रभारी केल्याबद्दल तुम्ही नाराज अशी चर्चा आहे.
आम्ही नाराजीचा विषय नाही, ती पक्ष ठरवेल कोणाची किती मागं ताकद येते, कारण ज्या पक्षाने आमच्यावर जबाबदारी दिली, आम्ही विधानसभेचा निवडणूक जोमाने लढलो, ताकदीने लढलो, पराभव विजय ती असतो, कोणाच तरी विजय होणार आहे, कोणतरी पराभव होणारच आहे, परंतु पराभवाला खचून न जाता जी पुन्हा पक्षाची संघटना वाढवण्याचं काम केलं, सभासद नोंदणीचं काम असेल ते सातत्याने दिग्विजयभाईंनी काम केलं ना.
आणि त्यानंतर कुणीतरी एक दोन चार पाच सहा महिन्यात प्रवेश केला किंवा त्याच्याच हातात आज ही निवडणूक आमच्यासाठी सर्वसामान्य तळागाळातल्या काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना पद देण्यासाठीची स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक, आणि त्या निवडणुकीमध्ये जर आम्हाला न्याय मिळत नसेल तर त्या पक्षात आम्ही राहायचं कशाला? कुणाला नेमणूक केली म्हणून आम्हाला काही त्याचं घेणं देणंच नाही. पण पक्षाने सुद्धा आता भविष्य काळात तपासावं की कुणाच्या मागे किती लोकमत आहे. आम्ही पंचावन्न शाखा काढल्यात आणि प्रत्येक गावामध्ये तालुक्यातल्या वाडी वस्तीवर शाखा काढण्याचं आमचं नियोजन तसं तयार आहे डाटा सगळं. आम्ही काम करत होतो, पण आम्हाला कुठंच विचारात घेतलं नसेल, घेणार नसतील. आणि ह्याच्या अगोदर जे आम्हाला जे काही त्रास झाला आणि त्याबद्दल जे काही तक्रारी केल्या ते आम्ही वरिष्ठापर्यंत पोचल्या होत्या, परंतु वरिष्ठांनी बी त्याची दखल घेतली नाही. सन्माननीय एकनाथ जी शिंदे साहेब यांच्याबद्दल आदरणीय दिग्विजयभाई यांचं इतकं अतोनात प्रेम आहे, मान्य आहे, परंतु त्यांच्यानंतरची जी खालची संघटना आहे ती संघटनेत आम्हाला जाणबुजून डावलं जाते, म्हणून आम्ही सामुदायिक राजीनामा देण्याचा निर्णय घेतला.
दिग्विजय बागलभाई यांना यांना तुम्ही कॉन्टॅक्ट केलं का आम्ही सर्व पदाधिकारी राजीनामा देत आहे की?
नाही, आता आमचं सगळ्याचं ठरलंय की अगोदर आपण आमची बैठक झाली, सगळ्यात बैठकीमध्ये आमचं एकमत झालं आणि आम्ही राजीनामा दिला. आम्ही राजीनामा दिल्यावर आता आम्ही सगळेजण मिळून दिग्विजय भाईला सुद्धा सांगणार आहे आम्हाला त्या पक्षात काम करायचं नाही, आम्ही तुमच्या नेतृत्वाखाली काम केलंय, भविष्यात बी तुमच्याच नेतृत्वाखाली काम करणार आहे. पण आमच्या बी एक विनंती आता कार्यकर्त्यांची, सगळ्या पदाधिकाऱ्यांची की आपण ह्या आपण बी त्यांच्या शिवसेनेचं शिंदे सेनेचं जे काय त्यांच्याकडे सदस्य जे आहे त्या सदस्य पदाचा राजीनामा द्यावा आणि त्यांनी सुद्धा शिंदे सेनेला कायमचा जय महाराष्ट्र करावा अशी आम्ही विनंती करतो.
करमाळा नगरपालिकेला चित्र वेगळं दिसेल का?
नक्कीच.